मित्रांनो, असं कोणतं फळ आहे की जे फळ तुम्ही खाल्लं आणि ब्रेथ अनालायझर म्हणजे जे लोकांनी दारू पिऊन वाहन चालवलं आहे अशा लोकांची पोलीस जी चाचणी घेतात, त्यांच्या श्वासावाटे बाहेर पडणाऱ्या त्या ब्रेथ ॲनालायझरमध्ये चाचणी घेतात, तर असं कोणतं फळ आहे की ज्या फळ तुम्हाला तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताय असं त्या यंत्राला दाखवेल? आता आपण केळी खातो, सफरचंद खातो, ते खाल्ल्यानंतर ब्रेथ ॲनालायझरमध्ये आपला श्वास घेतला तर आपण दारू पिऊन गाडी चालवलं अशा प्रकारचा यंत्राला निकाल येणार नाही यंत्रामध्ये. परंतु एक फळ असं आहे की जे खाऊन तुम्ही अर्ध्या एक तासाने, 10-15 मिनिटांनी त्या यंत्रात चाचणी घेतली तर ते यंत्र असं दाखवेल की तुम्ही दारू पिऊन वाहन चालवत आहात. आता झालं असं की केरळमध्ये एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेमध्ये असं झालं की जो बस ड्रायव्हर होता त्या बस ड्रायव्हरने त्या बस ड्रायव्हरची चाचणी घेण्यात आली की हा दारू पिला आहे का नाही, आणि ते ब्रेथ ॲनालायझर त्याच्या तोंडात घालून तो श्वास त्या ॲनालायझरमध्ये घेण्यात आला आणि यंत्राने दाखवलं की बाबा येस, याने अल्कोहोल घेतलेला, अल्कोहोल कन्झ्युम केलेला आहे. आता कोट्टायम इथं ही घटना घडलेली होती आणि केरळा स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचं जे डेपो आहे त्या डेपोमधला बस ड्रायव्हर जो आहे तो ही ब्रेथलायझर ही जी चाचणी आहे त्या चाचणीमध्ये नापास झाला होता. आणि मग दुसऱ्या ड्रायव्हरला बोलवलं तर ब्रेथलायझर जी चाचणी आहे त्याच्यामध्ये तो पणही नापास झाला. आता पोलिसांना संशय आला की ह्यांनी दारू नाही पिली, ह्यांनी दारू नाही पिली, हे ड्रायव्हर आहेत, बस चालवत आहेत, मग हे घडलं कशामुळे? तर मग त्यांनी शोध घेतला की ते काय करत होते, कुठून आले होते, काय करायचं होतं. तर त्यांच्या लक्षात आलं की हे सगळी मंडळी जेवायला बसली होती आणि जेवता जेवता यांनी काहीतरी असं खाल्लं आहे की जे श्वासावाटे त्याचा जो श्वास आहे तो त्या ब्रेथलायझरमध्ये गेल्यावर त्याने हे दाखवलं त्या ह्याच्यावर स्क्रीनवर की हो, हे अल्कोहोल पॉझिटिव्ह आहेत. आणि मग तो सगळा उलगडा व्हायला सुरुवात झाली. <laughs> आता हे तुम्हाला ऐकून नवल वाटेल की हे सगळं जे घडलं त्याच्यामागे ते फळ, त्या फळामध्ये असणारे घटक आणि ते फळ, आपल्या तोंडातील लाळ आणि ह्या सगळ्यांचा परिणाम एकत्रित असा झाला की यंत्रालासुद्धा त्या फळाने आणि त्याच्या वासाने चकवा दिला. आता आपण ते फळ काय त्याची माहिती घेऊया. आता असं आहे की reapning नावाची एक प्रक्रिया असते आणि रिपनिंगवर आणखी reapning झालं म्हणजे किण्वन आणि आणखी किण्वन, म्हणजे आपण म्हणतो ना मैदाचं किण्वन प्रक्रिया, मग त्याचा पाव होतो किंवा विरजण लावायचं, दुधाचं दही करायचं, ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या वातावरणातील बॅक्टेरिया असतील, जीवाणू विषाणू ह्याच्या साह्याने होतात. आता हे फळ जे आहे ते फळ खाल्ल्यानंतर त्याचं reapning झालं, ओव्हर reapning झालं आणि तोंडामध्ये त्या फळाच्या खाण्याने जी शुगर, साखर निर्माण झाली, म्हणजे आपण चहाला वगैरे वापरतो ती साखर नाही, त्या पदार्थांच्या अनुषंगाने असणारी जी स्टार्च, साखर निर्माण झाली आणि ते पदार्थ खाल्ल्यानंतर fermentation झालं. म्हणजे fermentation जी कुजण्याची प्रक्रिया होऊन फेस वगैरे होतो ना, तशी ती fermentation ची प्रक्रिया झाली. म्हणजे बियर ज्याप्रमाणे फर्मेंट करायला ठेवतात त्या fermentation प्रक्रियेमध्ये ते नैसर्गिक fermentation झालं आणि इथेनॉल तयार झाला. आता हा इथेनॉल तोंडामध्ये तयार झाल्यानंतर त्या इथेनॉलमुळे ब्रेथलायझर जे आहे, जे दारू पिलं आहे का नाही याची चाचणी करतं, ते त्याच्यामध्ये ते निघून गेलं. त्यामुळे सामान्य जो दारू न पिलेला माणूस आहे तो त्या चाचणीमध्ये उत्तीर्ण होतो की ह्यांनी अल्कोहोल कन्झ्युम केलेलं नाही आहे. पण इथेनॉलमुळे त्या यंत्राला असं वाटलं, कारण इथेनॉल आला की तिथे अल्कोहोलचा घटक आला आणि अल्कोहोलचा घटक आला तिथे ब्रेथलायझरने ओळखलं की अल्कोहोल दिसतंय, याचा अर्थ ह्यांनी दारू पिली. पण हे इथेनॉल हे रिपनिंगमुळे, fermentation मुळे, आणि हे fermentation कशामुळे, तर ते फळ खाल्ल्यामुळे झालेलं आहे, निर्माण झालेलं आहे. ते खाणे, दाताखाली चावणे, चघळणे, लाळ त्याच्यामध्ये मिक्स होणे, तोंडामध्ये त्याचा काही अंश राहणे, पोटात जाणे आणि श्वास घेतल्यानंतर ते बाहेर येऊन ब्रेथलायझरमध्ये तो श्वास अडकून त्या त्या यंत्रणेला, ब्रेथलायझरमधील यंत्रणेला हे कळणे की ह्याच्यात अल्कोहोल आहे. त्यामुळे इथेनॉलमधला अल्कोहोल छोटासा घटक ब्रेथलायझरने पकडला आणि व्यक्तीला सांगितलं ह्याने अल्कोहोल कन्झ्युम केलं आहे. बिचाऱ्याने अल्कोहोल कन्झ्युम केलेलं नाही आहे. त्यामुळे मिसलीडिंग असं जे काम ब्रेथलायझर करून झालेलं आहे, त्याने आपल्या स्क्रीनवर दाखवलं आहे की हा माणूस अल्कोहोल पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला जर ब्रेथलायझर तोंडाला लावून आपली परीक्षा घेणार असतील तर ते फळ खायचं नाही आणि ते फळ खायचं असेल तर ब्रेथलायझर तोंडाला लावायचं नाही. आता तुम्ही म्हणाल असं कुठलं फळ आहे की जे खाल्ल्यानंतर अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह येते, तर ते फळ आहे jack fruit, ज्याला आपण फणस म्हणून ओळखतो. फणसाचा कापा असेल, बरका असेल, ते फणसाचे विविध जाती असतील, त्या खाल्ल्या तर त्या फणसामध्ये अशा प्रकारचे घटक असतात की जे तोंडात आपल्या लाळेसोबत मिसळून, चावून चावून खाऊन, लाळ मिसळून आणखी काही तोंडातले घटक, जीवाणू, विषाणू ते असं करतात आणि त्याचं reapning होतं, ओव्हर reapning होतं, fermentation होतं, इथेनॉल तयार होतं, स्टार्च तयार होते आणि थोडं जरी त्याच्यात अल्कोहोल कंटेंट असेल तर ते ब्रेथलायझरमध्ये आपल्याला पकडून देतं की ह्याने अल्कोहोल केलेलं पिलेलं, अल्कोहोल कन्झ्युम केलेलं आहे किंवा ह्याने असं काहीतरी घेतलं की ज्याच्यामुळे त्याच्यामधून अल्कोहोल निर्माण होऊन ते ब्रेथलायझरमध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे jack fruit अर्थात फणस खाताना सावध राहा किंवा फणस खाऊन ड्रायव्हिंग केलं आणि तिथे पोलिसांपुढे ताट मानाने उभा राहिला आहे, मी कुठं दारू पिलोय, मी काय पिलोय, मी तर फळ खाऊन आलो आहे, ज्यूस पिऊन आलो आहे, परंतु ते जर तुम्ही फणस खाऊन त्यांच्यापुढे ताट मानाने असं तोंड आ करून ब्रेथलायझर लावला तर तुम्ही पकडले जाल. आणि फणस खाल्ला आहे आणि अल्कोहोल निर्माण झालं आहे असं तुम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी पोलिसांना संशोधन करून हे शोधावं लागेल की ह्याने खरंच अल्कोहोल कन्झ्युम केलेलं नाही आहे, बियर किंवा इतर काही मद्य पिलेलं नाही आहे. त्यामुळे ब्रेथलायझरने जरी तुम्हाला पकडलं फणस खाऊन तिथे गेल्यामुळे आणि तुमच्या तोंडात अल्कोहोल आणि थोडासा अल्कोहोल इथेनॉल आणि अल्कोहोल निर्माण झालं आहे हे फणसाने तिथं सिद्ध केलं तरी तुमच्या रक्तात अल्कोहोलचा घटक नाही आहे हे तुम्हाला रक्त चाचणी करूनच पोलिसांना पटवून द्यावं लागेल की मी दारू वगैरे पिलेलं नाही आहे, केवळ फणस खाऊन आलो आणि त्याच्या reapningमुळे, fermentation मुळे इथेनॉल तयार झाला. इथेनॉलमधला छोटा घटक अल्कोहोलचा जो ब्रेथलायझरने पकडला म्हणून माझ्यावर आळ आला की मी जणू काही मद्यच पिले, पण मी मद्य पिलेलं नाही आहे, त्यामुळे मला माफ करा आणि जाऊ द्या. पोलिसांना सांगावं लागेल रक्त घ्या आणि ते प्रयोगशाळेत तपासा, त्याच्यात जर अल्कोहोल निघालं तर मी दारू पिलेलो आहे किंवा मद्य पिलेलो आहे. त्यामुळे ह्याच्यापासून सावध राहा. jack fruit अर्थात फणस आणि बाकी फळं खाल्ली तरी चालतील. ब्रेथलायझर तुम्हाला पकडून देईल फणस खाऊन त्याच्यापुढे गेल्यावर. त्यामुळे वाहन चालवताना traffic police आंपासून सावध राहा आणि फणस खाल्ला असेल तर दुप्पट सावध राहा. त्यामुळे फणस, अल्कोहोल आणि ब्रेथलायझर हा त्रिकोण तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडीतकरला रजा द्या. असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही जोडलेले राहा, इतरांनाही जोडून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.